करूया तयारी गणपती बाप्पाच्या आगमनाची. आकर्षक रंगसंगती मुंबईच्या दरात आपल्या तळे बाजारात. तळे बाजार येथील एकमेव विश्वसनीय ठिकाण. योग्य दर, दर्जेदार साऊंड क्वालिटी. एक वेळ अवश्य भेट द्या. Shriram stationery and general store, proprietor Pravin Nandkishor Parkar, Tale Bazar, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 9421146282, 8888146282. बदलापूरमध्ये शाळकरी मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेचा निषेध करण्यासाठी राष्ट्रीय युवक काँग्रेस सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर आणि महाविकास आघाडीतील पदाधिकारी यांनी तोंडाला काळी मुखपट्टी लावून देवगड येथे मूक आंदोलन केले. बदलापूरमध्ये घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने आज 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. मात्र या महाराष्ट्र बंदच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात काल याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. हा बंद बेकायदेशीर असल्याचं स्पष्ट करत राजकीय पक्षाला कोणत्याही प्रकारे महाराष्ट्र बंद करण्याचा अधिकार नसल्याचे न्यायालयाने स्पष्ट केले. त्यानंतर महाविकास आघाडी नेमकी काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. मात्र महाविकास आघाडीच्या वतीने काळी मुखपट्टी लावून संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन केले जात आहे. याच पार्श्वभूमीवर देवगड येथे महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी तोंडाला काळी मुखपट्टी लावून आंदोलन केले. यावेळी राष्ट्रीय युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नंदकुमार घाटे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख जयेश नर, राष्ट्रीय काँग्रेस देवगड तालुका अध्यक्ष उमेश कुलकर्णी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष प्रकाश गुरव, युवासेना तालुका प्रमुख गणेश गावकर, राष्ट्रीय युवक काँग्रेस देवगड तालुका अध्यक्ष सूरज घाडी, नगरसेवक बुवा तारे, नगरसेवक विशाल मांजरेकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी प्रमुख सायली घाडी, माजी नगरसेविका हर्षा ठाकूर, तुषार भाबल, काँग्रेस सरचिटणीस सजाउद्दीन सोलकर आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.